तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज बरेच दिवसांशी ब्लॉग बनवत आहोत. तर चालले एक साप पकडायचा आहे. मी तर नाही पकडी, आपल्याला भीती वाटतं, पण आपला एक मित्र येतो सुकापूरचा शुभम जाधव म्हणून, त्याला बोलवलंय. तो आला ना का तुम्हाला दाखवतो. जरा नाग आहे वाटतं, पोराही सांगला. तर चला तर बघू कसा काय त्या.
अरे काय सापे सापे 100% सापे.
खाली लक्ष ठेव कुठे येते. हा मी आहे. 100 खाल्ला नाही काहीतरी.
मी सांगतो 5 लिटर निघला निघला निघला.
खाल्ला. अंदर टाकला बघ.
इकडे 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 इकडे.
हा.
परत घुसला, परत घुसला.
जाऊ दे ना.
लय मोठा साप आहे, लय मोठा. अरे यो इथं आलता आता.
पुढे.
मागशी पुरा आला आता.
ठीक नाही घ्यायचं तरी तेव्हा.
अरे ऊपर तक जाके आलो ना.
पीट करेगा. अफजल खान तिकडे निघाला. आद्या खान तिकडे निघाला.
एवढे एवढा.
खेच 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 चल खेच खेच चल.
डोकायची साईड असेल.
त्या साईडला गेला, त्या साईडला गेला.
डोक्याची साईड असेल.
याला उचलून नाही आला. खेच खेच.
इधर ये ये ये.
आला.
मागो.
हे खाली पण लक्ष ठेव, खालची नाही निघत.
कालची पटकन निघालो.
दे मोबाईल, दे मोबाईल, घे लवकर घे.
ए प्रतीकदा लाईनीन उभा कर, लाईनीन.
मुश्किल आहे.
पाहिजे बोट्या पाहिजे.
अरे तो पुढं पाहिजे, बाईट बीट करायचं टेन्शन
नाही, लय लांब आहे.
सांभाळून बाईट करेल बघ. दिसत नाही ना भाई. हा पुढे पुढे चल.
हे बघ, तोंडाला तोंडाला इकडे इकडे सोड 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 सोड. नको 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 नको, परत आत शिरला, परत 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 परत.
इथं इथं धर, इथं धर.
हा निघला निघला निघला. बाजूवा बाजूवा बाजूवा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
अरे
बाजूवा रे, बाजूवा बाजूवा.
अरे
पिशवी पिशवी सरळ कर, पिशवी सरळ कर.
नागे.
नाग आहे बाबा, सांगतो तुम्हाला पहिले नाग आहे.
प्रतीक भरताना नागपंचमीला ठेवायचे का? सुम्या जा, उद्यावर गाडी फिट करून घे.
नाक म्हणजे ठेव आपल्याला.
गॅरेजवाल्याची आहे, गॅरेजवाल्याची कुठे गेला याची आहे.
याचा बोटा घ्यायला
नागपंचमी ठेवूया का तू?
आद्या नेतं का तुमच्या इथं?
मला तो फायबर आहे, तो जुन्या असतं तर तो लोकांचा येतो त्याला.
मुलाखत घ्यायला नंबर पण घेऊन जा त्यांचा प्रतीकदा ब्लॉग मध्ये.
झाला फायनली भेटला.
आदलकट आदलकट ब्लॉगर.
काय केलं का काय? हा, या या.
चला धन्यवाद. तर तुम्ही बघला असेल कसा होता तो, म्हणजे साप नाग होता वाटतं, म्हणजे वाटतं नाही नागच होता. तर मग तरी पकडला भाई, कसली मेहनत आणि कसली टेक्निक रे पकडायची. अरे शिकायला पाहिजे आपण पण.
मस्त पकडला आणि लगेच ते नेला त्या पिशवीत भरून. तर आता काय करतील काय माहिती, डायरेक्ट नेऊन सोडतील त्याला कुठंतरी, कारण की असं तिथं जागाच कुठं सोडला असतं तर चावला बिवला असता कोणचे. तर त्याही नेला. तर आपला हा ब्लॉग इथंच एंड होतं. आणि ज्यांना कोणचे म्हणजे जिथं कुठं साप असेल तर बिंदास कॉल करा, तो मित्र आपला लगेच त्या ठिकाणी पोचल आणि तो तुमचा जिथं कुठं साप असेल तो काढला जाईल. तर चला बाय. नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि येतील आता ब्लॉग येतील, जरा होतो जरा कटाला गिटाला यायचं रे, पण आता सगळी सांगता ना तुझं ब्लॉग नाही येत, ब्लॉग नाही येत, ब्लॉग नाही येत, तर आता येतील, नक्कीच येतील. तर तुम्ही बघा कंटिन्यू आणि असाच थोडाफार सपोर्ट करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.